नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे श्री गुरुदेव दत्त मंदिरासमोर आरती चालू असते. तर आता इथे मीराचं फुलांचं दुकान असतं. तर आता मीरा आणि तिचे आईबाबा फुलांच्या टोपल्या घेऊन आपलं दुकान उघडतात आणि आवरावर करत असतात. त्यानंतर इथे लगेच मीराचे बाबा तिला विचारतात, तुझी ना खूप धावपळ होते ना मीरा? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नाही, मला ना असंच जीवन आवडतं. खरंच ते सुख काय असतं म्हणतात ना ते हेच. मला ते सकाळी सकाळी फुलांच्या टोपल्या घेऊन आलेल्या इथे ठेवल्या ना ते खूप छान आवडतं. खरंच एकदम निवांत असतं इथे आलं म्हणजे. तेव्हा आता लगेच तिचे बाबा लक्ष्मीला आवाज देतात आणि म्हणतात, ए लक्ष्मी, बघ तुझी पोरगी काय बोलते, इथे खूप निवांत असतंय म्हणे. ग हेच जीवन जगायचं म्हणते, मग हिनी लगीन कधी करायचं? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नाही हां, मला आत्ताच लग्न वगैरे काही करायचं नाही, कारण मधू आणि राजाचं शिक्षण चालू आहे, त्यामुळे मी लग्नाचा काही विचार करत नाही. आणि तुम्ही रोज का माझ्या मागे लागताय, लग्न कर लग्न कर, एकदा सांगितलं ना मला नाही करायचं म्हणून. तेव्हा लगेच मीराचे बाबा बोलतात, नाही नाही, असा मुलगा शोधणार आहे ना तुझ्यासाठी, बघ तुझी जिंदगीच बदलून जाईल. तेवढ्यात लगेच आता मीराची आई लक्ष्मी येते आणि मग ते काय चालू आहे तुम्हा बापलेकींचं, रोज तुम्ही म्हणणार लग्न कर लग्न कर आणि ती म्हणणार नाही करायचं. चल बरं मीरा, तिथे सामुदायिक विवाह सोहळा सुरू झाला आहे आणि तुझ्या हातचे हार गेल्याशिवाय लग्न कुठे पार पडते वय, जा पटकन, गुरुजी वाट बघत असतील. असे म्हणून आता भरपूर असे हार मीराच्या हातात देते आणि तिथे मंदिरात नेऊन द्यायला सांगते. तर इथे आता मीरा मंदिरात हार घेऊन आलेली असते. तर आता करून मीरा आता सर्वांना हार देत असते आणि लग्नाच्या शुभेच्छाही देत असते. तेवढ्यात आता गुरुजी लगेच बोलतात, अगं मीरा, असाच एक दिवस तुझा विवाह कधी होणार आहे या मंदिरात, तुला पण कुणाच्या तरी गळ्यात हार घालायचा आहे बरं का. तेव्हा मीरा बोलते, नाही नाही गुरुजी, मला आत्ताच लग्न करायचं नाही, माझं अजून वय पण कमी आहे. तेव्हा लगेच दुसरे गुरुजी बोलतात, अगं मीरा, या सगळ्या नशिबाच्या गोष्टी असतात, जेव्हा देवाच्या मनात असेल ना त्या दिवशी तुझ्याही गळ्यात नक्की हार पडेल. असे म्हणून आता मीरा तिथून निघालेली असते. मीरा आता देवासमोर प्रार्थना करते आणि म्हणते, या सर्व लग्न होणाऱ्या जोड्यांना नेहमी सुखात ठेव. तर इथे आता खाली मीराची आई फुलांचा हार बनवत असते. तेवढ्यात एक मॅडम मोगऱ्याचे गजरे घेण्यासाठी आलेले असतात. त्या गाडीतच बसून मीराच्या आईला आवाज देऊन गजरे घेऊन यायला सांगतात आणि हो, सुट्टे पैसे आहेत ना तुमच्याकडे असे विचारतात. तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, हो हो आहे, पण मात्र मीराच्या तून देवाची पूजा केल्याशिवाय आणि तिच्या डोक्यात गजरा माळल्याशिवाय लक्ष्मी काही आपल्या व्यवसायाला सुरुवात करत नसते. तेव्हा ती मीराची वाट बघत असते. मग लगेच त्या गाडीतील मॅडम बोलतात, काय हो किती वेळ लावताय, चल दे ना पटकन. तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, हो माझी मुलगी येते, मी लगेच देते. मग मग आता मीरा आल्यानंतर देवाची पूजा करते आणि आपल्या केसात गजरा माळते. मग लगेच आता लक्ष्मी त्या मॅडमला मोगऱ्याची फुले नेऊन देते. तेव्हा त्या मॅडम बोलतात, अजून काही कामे असेल तर करून घ्यायची ना, किती वेळ. तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, हो चुकला, माझ्यामुळे उशीर झाला ना तुम्हाला, पण अहो ही माझी मुलगी आहे मीरा आणि हिच्या हातनं सुरुवात केली ना की आमचा धंदा खूप छान चालतो, आजचा दिवसच खपतो खूप भारी मस्त, आमचं नशीबच तिच्यावरती अवलंबून आहे. तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, हो का, कसलं आलंय नशीब, तिच्या हातचं एवढं चांगलं नशीब असतं तर तुमच्याकडे बंगला गाडी असं असतं, असं फुलं विकत रस्त्यावरती बसावं नसतं लागलं तुम्हाला. हे सगळं बोलणं ऐकून लक्ष्मीला खूपच वाईट वाटतं. मग आता लगेच मीरा लक्ष्मीजवळ येते आणि म्हणते, आई तू पण काय गं, गाव आता येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तू सांगत बसणार आहे का तुझी मुलगी लक्की आहे म्हणून ते, मग अशाने लोकं जळतील ना तुझ्यावरती, असं काही सांगू नको. आता लक्ष्मीचा मूड ठीक करण्यासाठी लगेच मीरा तिच्या केसात गजरा मारते आणि तिच्या बाबांना आवाज देऊन सांगायला सांगते, कसा दिसतोय आईला गजरा. तर तिचे बाबा बोलतात, खूप छान. तेवढ्यात आता मधू आणि राज कॉलेजला जाण्यासाठी निघालेले असतात. तर तिथेच एक बाईक असणाऱ्या गाडीवरती लगेच राज बसतो आणि म्हणतो, ए तायडे मला पण कॉलेजला जायला अशीच बाईक हवी या. तेव्हा आता लगेच मधू बोलते, ए बाईक कशाला हवी तुला. तेव्हा लगेच राज बोलतो, मग अशी कॉलेजमध्ये हवा असते. तेव्हा मधू बोलते, अभ्यास करून पण हवा निर्माण करता येते हा. तिथेच त्या दोघांमध्येही भांडणं जुंपलेली असते. मग लगेच मीरा बोलते, तुम्ही आता भांडत बसू नका आणि राजा असं कुणाच्याही गाडीवरती बसायचं नाही हा, तुला सांगून ठेवते, उगाच कुणी काही बोललं तर मग काय करायचं. चला बरं आता वेळ झाली, जा बरं तुम्ही दोघेही कॉलेजला. मग आता लगेच मधू आणि राज हा हे दोघेही मीराकडे आता पैसे मागत असतात. मग आता मीरा त्या दोघांनाही पैसे देते आणि कॉलेजला पाठवते. तेवढ्या तिचे बाबा येतात आणि म्हणतात, अगं मीरा तू असे रोज पैसे देत राहिली तर तुझ्याकडे कसे पैसे असतील. तर लगेच मीरा बोलते, जाऊ द्या ना बाबा, कॉलेजमध्ये लागतात त्यांना कधीतरी. तेवढ्यात आता मीरा मंदिरात चे ग्लास घेऊन निघालेली असते. तेवढ्यात आता सत्याची एंट्री झालेली असते. तर सत्या आता ती तिथे जो सामुदायिक विवाह सोहळा चालू असता त्यातलं मनी आणि दिनेशचं लग्न मोडण्यासाठी आलेला असतो. तर तो धावतच मंदिराकडे निघालेला असतो. तेवढ्यात त्याची आणि मीराची धडक होते. तर मीरा पडणार ते सत्या तिला वाचवतो. मग आता मीराचे आई बाबा लगेच धावत येतात आणि बोलतात, अगं मीरा तुला काही लागलं नाही ना? तेव्हा मीरा बोलते, नाही नाही मला नाही लागलं, पण हा कोण आहे?
तेव्हा लगेच मीराची आई बोलते, कोण होता काय माहिती, पण जणू काही वादळ चाललंय असं वाटत होतं. मग आता लगेच सत्या इथे मंदिरात आलेला असतो. तर मनीने तिला बघताच ती लगेच दिनेशला बोलते, अरे सत्या. आता लगेच दिनेशने ही गुंड तिथे बोलावलेली असतात. लगेच तो त्या गुंडांना सांगतो, मारा त्या सत्याला. मग आता सत्या त्या गुंडांना मारतो आणि पळून लावतो. आता मात्र सत्या दिनेशजवळ आलेला असतो आणि त्याला मारणार तेच गुरुजी तिथे येतात आणि बोलतात, कोण आहात तुम्ही आणि हे बघा मंदिरात असं काही चालणार नाही हा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, गुरुजी मला माफ करा, देवा मला माफ करा. दिनेश लगेच तोपर्यंत मंदिराबाहेर पळून गेलेला असतो. आता सत्या लगेच मनीचा हात धरतो आणि तिलाही ओढत बाहेर आणतो. तर आता इथे मीरा म्हणत असते, ए कोण आहे तू आणि त्या नवरी मुलीला कुठे चालवलंय? आता तिथे मात्र सर्वजण घाबरून गेलेले असतात. पण मात्र सत्या कुणाशी काही न बोलता लगेच मनीला गाडीत बसवतो आणि तिच्या हातात जो असणारा हार असतो ना तो हिसकावून घेतो आणि पाठीमागे फेकतो. आता मात्र तिथेच पायऱ्यावरती मीरा उभी असते. तो हार जाऊन लगेच मीराच्या गळ्यात पडतो. आता तिचे आईबाबा दोघेही मीराकडे आणि त्या सत्याकडे बघू लागतात. तर आता इथे सत्या मनीला घेऊन तिच्या घरी आलेला असतो. तर लगेच समोरच तिचे आईबाबा असतात. आता मनीला बघताच ते रडू लागतात. तेव्हा तिची आई बोलते, अगं मने काय करत होतीस तू? आम्हाला कायमची सोडून चालली होती का? तू कधीही आमचा विचार करणार नाहीस का? तेवढ्यात आता लगेच मनी बोलते, सत्या तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू का आला होता? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ, बाबांना दुखावलं ना की सत्याला दुखतंय आणि एकदा का सत्याला दुखलं की वादळ आलंच म्हणायचं, मग ते आई बाबा कुणाचेही असू दे. हे बघ तू आता इथेच थांबायचंय. तेव्हा लगेच मनी बोलते, तुला काय करायचंय, पण माझं दिनेशवरती खरंच खूप प्रेम आहे. मग आता लगेच सत्यादा मनीला मारणार तेच तिचे बाबा त्याचा हात धरतात. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, हे बघ याला म्हणतात खरं प्रेम. तर आता मनी काही बोलणार ते सत्यादा बोलतो, थांब आता ना हे भांडण तंटे आपण बाजूला ठेवू आणि ना तुला मस्त असा फिल्मी फोटो दाखवतो. मग आता मोबाईलमधील लगेच दिनेश आणि त्याच्या पहिल्या बायकोचा फोटो आता सत्यादा लगेच इथे मनीला दाखवतो आणि बोलतो, हे बघ ही त्याची पहिली बायको, तुला दुसरी बायको व्हायचं आहे का? आणि हा बघ हा त्याचा मुलगा आहे. तेव्हा लगेच मनी बोलते, नाही नाही असं होऊ शकत नाही, माझं खरंच प्रेम आहे दिनेशवरती. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, अगं तुझं असेल खरं प्रेम, पण त्याचा फक्त टाइमपास आहे. आता मात्र मनी रडू लागते. मग आता तिचे आईबाबा दोघेही तिला सावरत असतात. तर इथे आता तोपर्यंत मीरा, तिचे आईबाबा आणि मंदिरातील तिथले बरेच लोक पोलीस स्टेशनला गेलेले असतात आणि झालेला सगळा प्रकार आता ते पोलीस स्टेशनमध्ये सांगत असतात. तेव्हा मीरा बोलते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आपल्याला लवकरात लवकर त्या मुलीचा शोध घ्यावा लागेल. तो कोण होता कुणास ठाऊक, नवरी मुलीला गाडीत घेऊन गेला. मला वाटतंय त्या मुलीच्या जीवाला धोका आहे, आपल्याला लगेच तिला शोधावं लागेल. मनी आता सत्याचे आभार मानत असते आणि म्हणत असते, खरंच आज तुझ्यामुळे माझं आयुष्य वाचलंय.
म्हणे सत्याची सांगली लय चांगली असती बरं का, त्यामुळेच तर या गावात सत्यादा आहे आणि तोपर्यंत काही काळजी करायची नाही. तरी ते पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर साहेब मीराला म्हणत असतात, त्याचं काही नाव वगैरे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा मीरा बोलते, हो, त्याच्याबरोबर असणारा तो माणूस त्याला सत्यादा म्हणत होता आणि त्याच्या हातात अशी साखळीची चैन होती, गॉगल होता आणि खूप अशी दाढी वाढलेली, एकदम गुंडच होता. तुम्ही ना त्याला हुडकून काढा, कुठे लपून बसलाय ना त्याला शोधून काढा, सोडू नका त्याला. आणि एकदा का मग त्याला ना मग कसं होईल बरं बघा बरं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हो पण त्याला आम्ही अटक करू, पण त्यानंतर साक्ष द्यायला कोणी आलं पाहिजे. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो एवढी सगळी माणसं आली तिथे तक्रार घेऊन, मग ही सगळी साक्ष देणारच ना. आणि एकदा का ती मुलगी तिचे आईवडील आले ना की मग ते पण साक्ष देतील. तेवढ्यात लगेच आता एका गुंडाला पकडून पोलिसांनी तिथे आणलेलं असतं. तेव्हा आता सत्यादाचा विषय ऐकताच लगेच तो बोलतो, सत्यादा मला माहिती आहे सत्यादा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, इथे गावात एकच सत्यादा आहे का? तेव्हा लगेच तो बोलतो, नाही नाही, सत्यादा भरपूर असतील, पण हा सत्यादा वेगळाच आहे, डॉक्टर आहे तो, त्याचं गॅरेज आहे खालच्या तिकडे वाटेला. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतो, डॉक्टर आहे आणि डॉक्टरचं गॅरेज असतं का? तरी ते आता सत्याचं खूप मोठं गॅरेज असतं, त्याच्याकडे बाईक नीट करण्यासाठी आलेली असते. तो आता लगेच एखाद्या पेशंटसारखी त्या गाडीची काळजी घेत असतो, त्या गाडीमध्ये ऑइल टाकतो. तेव्हा आता तो माणूस विचारतो, नेमकं झालंय काय माझ्या गाडीला? मग लगेच सत्यादा बोलतो, मध्ये मध्ये बोलायचं नाही या, आता इथे चालू आहे ना. मग आता लगेच सत्यादा गाडी चालू करून बघतो आणि लगेच त्याच्या हाताखाली जे लोक कामाला असतात त्यांना सांगतो, हिचा आत्ताच औषध गेलं आहे, जरा बरं वाटलं की हिला डिस्चार्ज देऊन टाका. आता मीरा आणि सर्वजण पोलीस स्टेशनमधून जातात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब त्या माणसाला विचारू लागतात, त्या सत्याबद्दल मला आणखीन माहिती सांग. मग लगेच तो सत्याबद्दल सांगू लागतो, त्याला ना एक भाऊ आहे आणि त्याचे वडील रेल्वेमध्ये कामाला आहे. आणि लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कुठे आहे त्याच्या बापाचं घर? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, बापाचं नाही, आईच्या घरी राहतात त्याचा बाप आणि तो. तर इथे आता त्याची आई मस्त नटून थटून तयार झालेली असते, कारण तिच्या मुलाला बघण्यासाठी पाहुणे येणार असतात. मग लगेच आता तिचा मुलगा म्हणजे सत्याच्या भावाला ती फोन करते, तर तो इथे हॉटेलमध्ये मित्रांबरोबर जेवण करत असतो. तर लगेच आईचा फोन आल्यानंतर तो म्हणतो, हा बोल मम्मा. तेव्हा लगेच त्याची आई म्हणते, अरे कुठे आहेस तू? तेव्हा तो बोलतो, मी इथे ऑफिसमध्ये आहे. असे आता तो खोटं सांगत असतो. तेव्हा त्याची आई बोलते, अरे इथे पाहुणे येणार आहेत ना, मुलगी पसंत करायची मग ये ना. तेव्हा तो बोलतो, मम्मा मी तुझ्या शब्दाबाहेर नाही आहे ना, मग तुला काय सिलेक्ट करायची मुलगी ते करतो, असे म्हणून फोन ठेवतो. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, अरे खोटं का बोललाय, तुझी नोकरी गेली का सांगत नाही? तेव्हा तो बोलतो, अरे आत्तापर्यंत माझ्या सतरा नोकऱ्या गेल्यात आणि माझा फक्त नोकरीवरती फोकस आहे आणि त्यासाठी मी पैसे जमवतो. आता मम्मा मला रोज पैसे देतेच आणि संध्याकाळी गरमागरम जेवण, त्यामुळे मा आपली लाईफ सेट झालेली आहे. एकदा का आता माझ्या बापाला पी एफचे पैसे मिळाले की त्यावर डोळा ठेवू नये, मग बघ कशी लाईफ सेट करतो ते. तर इथे आता त्याच्या आईने सत्याला धमकी दिलेली असते, कारण त्याच्या भावाला बघण्यासाठी पाहुणे आलेले असतात, तोपर्यंत घरी फिरकायचं नाही म्हणून. तर इथे आता मीरा घरी आलेली असते, तर तिच्या आईला खूप काळजी वाटत असते. ती आता त्या सत्यादाबद्दल विचारत असते. तेव्हा लगेच मीरा बोलते, त्याने ना पाप केलंय, पाप, चूक नाही केली, त्यामुळे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा फुलांची टोपली घेऊन स्कूटरवरती चाललेली असते. तेवढ्यात आता सत्यादा तिला अडवतो आणि तिची फुलांची टोपली हिसकावून घेत सर्व फुले फेकत असतो. त्यामुळे मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी अशाच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.